नमस्कार. अक्षय हा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो आणि रमाची आठवण काढत असतो. तो म्हणत असतो, रमा तू कुठे आहेस? अगं मी तुला किती मिस करतोय, तुला माझ्या मनातलं सगळं कळतं ना, मग हे तुला का कळत नाहीये रमा? अगं मला आता तुझी गरज आहे, कुठे आहेस तू? ये ना लवकर मला भेटायला. खरंच रमा मी तुला खूप मिस करतोय, कुठे कुठे शोधू तुला मी? ये ना गं रमा लवकर, खरंच मला तुझी खूप आठवण येते. तर इकडे सीमा, शशिकांत, नैना यांनी माहीला अगदी रमाच्या गेटअपमध्ये रेडी केलेलं असतं आणि ते सर्वजण आता माहीला अक्षयसमोर रमा बनून आणणार असतात. अगदी रमासारखंच तयार केलेलं असतं, तिच्या चेहऱ्यावर खरचटलं असतं, थोडं रक्त असतं आणि अशी घायाळ झालेली, आजारातून बाहेर पडलेली, ॲक्सिडेंटमधून बाहेर पडलेली जशी मुलगी असते तशीच अगदी त्यांनी माहीला रमा बनवलेलं असतं. अक्षयशी कसं बोलायचं हे सगळं माहीला सीमाने शिकवून ठेवलेलं असतं. रमा कशी बोलायची हे सगळं शिकवून ठेवलेलं असतं. आणि तुझा आता ॲक्सिडेंट झाला आहे त्यामुळे तू आता कसं बोलायचं हे देखील सगळं शिकवलेलं असतं. सगळी ट्रेनिंग ही नैना आणि सीमाने माहीला दिलेली असते. आता माही ही सगळं करण्यासाठी तयार झालेली असते. आता समोरून माही ही रमा बनून तयार झालेली असते आणि ती येत असते. तिच्याकडे सीमा आणि नैना बघत असतात. तर इकडे अक्षयला आपली रमा आपल्या जवळपासच कुठेतरी आहे याचा त्याला भास होत असतो, कारण खरंच त्याची खरी रमा आलेली असते. सीमा आणि नैनानी ज्या रमाला बघितलेलं असतं ती माही नसते, तर ती अक्षयची खरी रमा असते हे त्या दोघींना समजतच नाही. त्या तिला माहीच समजतात आणि घरात घेऊन येतात. घरात घेऊन आल्यावर अक्षयला सुद्धा कळतं की माझी रमा आता माझ्याजवळ येत आहे आणि तो धावत बाहेर हॉलमध्ये येतो आणि बघतो तर काय, समोर रमा असते. तो जाऊन रमाला मिठी मारतो आणि आनंदाने उड्या मारायला लागतो आणि म्हणतो, आई बघितलं का माझी रमा आली. अभ्या आनंद बघ माझी रमा आली. मी बोललो होतो ना माझी रमा जिवंत आहे, माझी रमा येणार, मला सोडून माझी रमा जाणार नाही, बघ माझी रमा आली, बघा माझी रमा आली, माझी रमा जिवंत आहे, असं अक्षय जोरजोरात मोठमोठ्याने ओरडून सगळ्यांना सांगत असतो. तेव्हा सीमा, शशिकांत सगळे म्हणतात, हो हो अक्षय आम्हाला कळलं तुझी रमा आली, खरंच आम्हाला सुद्धा खूप बरं वाटलं. पण सगळ्यांना वाटतं ती माही आहे, पण ती खरंच माही नसते, ती खरीच रमा असते. अक्षय रमाला म्हणतो, रमा कशी आहेस तू? अगं तुला मी किती मिस करत होतो. तेव्हा रमा म्हणते, अक्षय मी सुद्धा तुम्हाला खूप मिस करत होते, कधी तुमच्याकडे येते असं मला झालेलं. अहो मी तुम्हाला अशी कशी सोडून जाईल, आपली जोडी कधी तुटूच शकत नाही. रमा ही अगदी खऱ्या रमासारखी बोलत असते. देविकाला आणि नैनाला जरा टेन्शन येतं की ही माही एकदम खऱ्या रमासारखं कसं काय बोलायला लागली, आपण तर हिला एवढी माहिती दिलेलीच नव्हती आणि एवढं काही शिकवलेलं नव्हतं, तरी सुद्धा ही अगदी एवढ्या खऱ्या रमासारखं कसं काय बोलते. दोघींनाही मोठा प्रश्नच पडतो. आता शेवटी अक्षयची खरी रमा ही अक्षयजवळ आलेली असते. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.